श्री स्वामी समर्थ नमस्कार मैत्रिणीनो स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आज आपण पाहणार आहोत एका शिवभक्ती चिमणीची कथा एका चिमणीचा जोडा एका शिवमंदिराच्या शेजारी असलेल्या झाडावर राहत होता आणि जेव्हा पण त्या मंदिरात पूजापाठ आरती होत असेल तेव्हा ते दोघेही चिमणाचिमणी त्या मंदिरात जायची आणि भगवान शिवाची भक्ती आराधना करायची आणि तासन तास, तास महादेवाच्या भक्तीमध्ये तल्लीन असायचे ते इतकी भक्ती करायचे की त्यांना आजूबाजूचे काहीच भान राहायचं नाही त्या दोन्ही पक्षांचा हा रोजचा नियम होता जेव्हा कधी मंदिरात घंटी वाजायची आरतीला सुरुवात व्हायची तेव्हा ते, ते दोन्ही पक्षी त्या मंदिरात जायचे आणि भगवान महादेवाची आराधना करायला सुरुवात करायची व त्यानंतर त्यांच्या पिल्ल्यांचा दाना पाण्या ची व्यवस्था करण्यासाठी निघून जायचे या दोन्ही पक्षांचा हा रोजचा नियम होता आणि मैत्रिणीनो त्या मंदिराच्या काही अंतरावरच एक म्हाताऱ्या आईचे घर होते त्या म्हाताऱ्या आईला मूलभाळ नव्हतं तिची काळजी घेणारा म्हातारपणात तिचे पालनपोषण करणारा असा कोणीच नव्हता ती एकटीच तिचं जीवन व्यतीत करत होती त्या म्हाताऱ्या आईला पक्षांच्या प्रती खूपच प्रेम होते ती पक्षावर खूप प्रेम करायची रोजच्या रोज रुच ती पक्षासाठी पाणी व दाना टाकत असे त्या म्हाताऱ्या आईचं हे रोजचं काम होतं आणि त्या दोन्ही चिमण्या त्या म्हाताऱ्या आईच्या घराजवळ यायच्या तिथे ते आल्यावर त्यांना अगदी सहजच कोणताही त्रास न करता पाणी व दाणे मिळवायचे व तिथे काही दाणे खायचे व त्यांच्या पिल्लांसाठी काही दाणे घेऊन जायचे अशाच प्रकारे त्यांचे जीवन व्यतीत होत होते त्या म्हाताऱ्या आईमुळे त्या चिमण्यांचं पोट आरामात भरत होतं त्याचबरोबर त्या दोन्ही चिमणा आरामात भगवान शिवाची आराधनासुद्धा करू शकत होत्या अशाच प्रकारे दिवस पुढे सरकत होते एका दिवसाची गोष्ट आहे ती म्हातारी आई आजारी पडते व ती अंतरुणाला खेळते त्यांना मुलगा किंवा सुनबाई कोणीच नव्हतं जी त्यांची काळजी घेईल तिला डॉक्टरांकडे घेऊन जाईल त्यामुळे ती म्हातारी आई कोणीही तिची काळजी घ्यायला नसल्यामुळे एकटीच अंतरणावर पडलेली असायची आता ती पक्ष्यांना दाणे पाणी टाकत नव्हती आता जेव्हा तो चिमणा चिमणीचा जोडा त्या म्हाताऱ्या आईच्या घराजवळ दाणे खाण्यासाठी आला तेव्हा ते तिथे ते त्यांना दाणे किंवा पाणी काहीच दिसले नाही तेव्हा ते ती विचार करू लागले की म्हातारी आई कुठे निघून गेली आज तिने दानापाणी का टाकलं नाही अशाच प्रकारे दोन दिवस जातात तीन दिवस जातात हळूहळू त्या म्हाताऱ्या आईची प्रकृती आणखीनच खालवते आणि कोणतेही उपचार न मिळाल्यामुळे एके दिवशी तिचा मृत्यू होतो जेव्हा ते पक्षी पाहतात की त्या म्हाताऱ्या आईचा काहीच पत्ता लागत नाही व ती घरासमोर दाणेसुद्धा टाकत नाही तेव्हा त्यांना त्या ते आईची खूपच काळजी वाटू लागते आणि त्या ते त्या म्हाताऱ्या आईला पूर्ण गावात आजूबाजूला सर्वत्र शोधू शुदु लागतात शोधून शोधून दोघेही थकून जातात तेव्हा त्यांच्यातील जी चिमणी असते ती चिमण्याला म्हणते हे स्वामी म्हातार्या आईचा काहीच पत्ता लागत नाही म्हातारी आई कुठे निघून गेली ती आपल्याला दाना पाणी द्यायची त्याचबरोबर अन्य पक्ष्यांचीसुद्धा ती खूप चांगल्या प्रकारे काळजी घ्यायची मग ती अचानक कुठे गेली आपण तिला इतकं शोधलं परंतु आपल्याला ती कुठेच सापडली नाही मग आता आपण काय करायचं तेव्हा चेमना म्हणतो प्रिये आपण सर्वत्र म्हातारा आईचा शोध घेतला परंतु ती आई आपल्याला कुठेच सापडली नाही आपण तिला सर्वत्र शोधलं परंतु तिच्या स्वतःच्या घरात तिला शोधलं नाही ती आपण त्या आईला तिच्या घरात जाऊन शोधायला हवं कदाचित ती आजारी असेल इतकं म्हटल्यानंतर चिमणा चिमणीचा जोडा त्या म्हाताऱ्या आईच्या घरात जातो जेव्हा ते घरात जाऊन पाहतात तेव्हा मा ती म्हातारी आई अंतरणावर झोपलेली आहे तिच्या शरीरात कोणत्याही प्रकारची हालचाल दिसत नव्हती तेव्हा चेहऱ्यावर तिच्या पूर्ण शरीरावर माशा बिनबनत होत्या ते दोघेही पक्षी त्यांच्या पंखाच्या फडफडाने पड़ माशांना हाकळावून लावतात व त्यानंतर ते त्या म्हाताऱ्या आईला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतात परंतु तिच्या शरीरात कोणत्याही प्रकारची हालचाल होत नसते तेव्हा चिमणा म्हणतो प्रिय म्हातारी आई आता या जगात राहिलेली नाही तिचा मृत्यू झालेला आहे हे सर्व पाहून ते दोघेही पक्षी खूपच निराश होतात खूपच उदास होतात यांना खूपच दुःख होतं आता ते दाणे मिळवण्यासाठी खूप दूरवर गेले आणि त्यांना दाणे मिळवण्यासाठी संध्याकाळ झाली संध्याकाळ झाली तेव्हा मंदिराची घंटा वाजली व त्यांना समजले की आरतीची वेळ झाली आहे तेव्हा दोघेही पक्षी आरतीसाठी जिथे कुठे होते तिथून शिवाच्या मंदिरात आले आणि एका पायावर उभे राहून भगवान शिवाची भक्ती करू लागले भोलेनाथाचा जप करू लागले एक तास जातो दोन तास जातात अशाच प्रकारे खूप वेळ ते एका पायावर उभे राहून देवाची भक्ती करत असतात अशाच प्रकारे काहीही न खाता पिता ते महादेवाची भक्ती करू लागतात असं करत करत एक महिना निघून जातो तरीसुद्धा त्या पक्षाने महादेवाची भक्ती करणं सोडलं नाही हे सर्व पाहून महादेव खूपच प्रसन्न झाले आणि त्या दोन्ही पक्षांना महादेव स्वतः येऊन दर्शन देतात आणि म्हणतात हे प्रिय पक्षी तुम्हाला काय हवं आहे तुम्ही जे काही मागाल ते मी तुम्हाला देईन मी तुमच्या या अखंड भक्तीमुळे खूपच प्रसन्न झालो आहे इतका छोटासा जीव असूनही तुम्ही तुमच्या क्षमतेच्या बाहेर भक्ती केली आहे आणि म्हणूनच मी तुमच्यावर खूप जास्त प्रसन्न झालो आहे तुम्ही जे काही मागाल ते मी तुम्हाला देईल असे मी तुम्हाला वचन देतो तेव्हा चिमणी म्हणाले हे प्रभू आम्हाला काहीच नको आम्हाला फक्त एकच गोष्ट हवी आहे त्या आमच्या म्हाताऱ्या आयला त्या पुण्य आत्म्याला आम्हाला परत करा त्यांना जिवंत करा आम्हाला फक्त हेच पाहिजे तेव्हा भोलेनाथ म्हणाले हे, हे पक्षांनो हा या सृष्टीचा नियम आहे जो मेला आहे तो पुन्हा जिवंत होऊ शकत नाही मी या सृष्टीच्या चक्रामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा आणू शकत नाही तुम्ही दुसरं काहीतरी मागा तेव्हा चिमणी म्हणाली नाही बोलेनाथ आम्हाला दुसरं काहीच नको आम्हाला फक्त आमचे तेव्हा बोलेनाथ म्हणाले हे पक्षांनो आता त्या म्हाताऱ्या आईचे शरीर चढले आहे त्याला किडे लागले आहेत मग अशा परिस्थितीत मी त्यांना जिवंत करू शकत नाही त्यांचे शरीरच आता व्यवस्थित राहिलं नाही मग त्यामध्ये मी प्राण कसे टाकू शकतो तेव्हा ते दोन्ही पक्षी भोलेनाथाकडे हट्ट करू लागतात ते म्हणतात की हे प्रभू तुम्ही आम्हाला वचन दिलं होतं की तुम्ही जे काही मागाल ते मी तुम्हाला देणार मग प्रभू तुम्ही तुमचं वचन पूर्ण करत नाही हे भोलेनाथ तुम्हाला तुमचं तुम्हा वचन पूर्ण करावंच लागेल तुमचा शब्द तुम्हाला पाळावा लागेल तेव्हा महादेव म्हणाले हे पक्षाणू तुमच्या हट्टापुढे आणि माझ्या वचनामुळे माझा नाईलाज आहे व त्यानंतर भोलेनाथाने त्या म्हाताऱ्या आई आईच्या मृत शरीराला पुन्हा जिवंत केले आणि अशा प्रकारे ती म्हातारी आई पुन्हा जिवंत झाली आणि तिच्यासमोर भगवान भोलेनाथांना पाहून ती म्हातारी आई भावुक होते म्हातारी आई भोलेनाथांना म्हणते हे प्रभू माझ्या जन्माचे सार्थक तुमच्या दर्शनाने झाले आहे मी तुमच्या दर्शनाने धन्य झाले आहे हे प्रभू मी असं कोणतं पुण्य केलं होतं की, की ज्यामुळे तुम्ही मला जिवंत केलं तेव्हा भगवान शिव म्हणाले हे म्हातारी आई मी तुला तुझ्यामुळे जिवंत केले नाही मी तर तुला त्या दोन पक्षांमुळे जिवंत केले त्या दोन्ही पक्षांनी माझी निरंतर भक्ती केली दिवस रात्र अन्नपाणी ग्रहण कर न करता माझी पूजा केली एका पायावर उभा मा राहून माझी आराधना केली आणि याचमुळे मी त्यांना आशीर्वाद दिला आणि त्यांच्यामुळेच आज तू जिवंत आहेस ते पक्षी दुसरे तिसरे कोणी नाहीत तुझ्या अंगणात जे रोज दाणे टिपण्यासाठी येतात तेच चिमणाचिमणीचा जोडा आहे आणि त्यांच्यामुळे आज तू जिवंत आहेस यानंतर त्या म्हातारी आईने भोलेनाथांना प्रणाम केला व त्यानंतर भोलेनाथ तिथून अंतर्धान अंतर होतात त्याचनंतर ती म्हातारी आई पुन्हा तिच्या अंगणात दाणे टाकू लागली पक्ष्यांसाठी पाणी ठेवू लागली व त्यानंतर तो चिमणाचिमणीचा जोडा त्या म्हाताऱ्या आईच्या घराजवळ येऊन दाणे टिपायचा व पाणी प्यायचे तेव्हा ती ते म्हातारी आई त्या चिमणांना पक्ष्यांना म्हणाली हे पक्ष्यांनो तुम्ही मला जीवनदान दिले आहे भोलेनाथाची तुम्ही आराधना केली आहे तुम्ही स्वतःसाठी काहीच मागितले नाही माझ्यासाठी तुम्ही भोलेनाथाकडे आशीर्वाद मागितला हे पक्षानं माझी हीच इच्छा आहे की तुम्ही आता माझ्या घरीच निवास करा आणि नेहमी माझ्या डोळ्यासमोर राहा हे ऐकल्यानंतर त्या म्हाताऱ्या आईचा हा प्रस्ताव ते दोन्ही पक्षी स्वीकारतात आणि त्या म्हाताऱ्या आईच्या घरी येऊन ते राहू लागतात अशाच प्रकारे दिवस पुढे सरकत असतात आणि त्या आईची चर्चा गावागावात पसरू लागते की एक म्हातारी आहे जी मेलेली असतानासुद्धा जिवंत झाली आहे आणि तिच्यामध्ये एक वेगळी शक्ती आली आहे व त्यानंतर त्या म्हाताऱ्या आईजवळ आजूबाजूची लोकं ज्यांना काही त्रास असायचा ज्यांना काही दुःख असायचं ते भेटायला यायचे आणि येऊन त्यांचे दुःख त्या म्हाताऱ्या आईला सांगायचं म्हातारी आई भगवान भोलेनाथाच्या नावाने पूजा करायची व त्या माणसांचं दुःख दूर व्हायचं अशा प्रकारे खूप साऱ्या लोकांचे दुःख त्या म्हाताऱ्या आईने दूर केले होते हळूहळू त्या म्हाताऱ्या आईची ख्याती खूप दूरवर पसरली आणि दूरवरून लोक त्या म्हातार्या आईजवळ त्यांचा इलाज करण्यासाठी त्यांचा त्रास त्यांचे दुःख दूर करण्यासाठी येऊ लागले आणि अशाच प्रकारे खूप दिवस निघून गेले व त्यानंतर ती म्हातारी आई जिवंत असतानाच तिच्या त्याच घरात समाधी होत घेते आज त्याच समाधीस्थानावर त्या म्हाताऱ्या आईचं एक खूप मोठं असं मंदिर आहे मंदिर गुजरातमध्ये आहे चिमण्यांची म्हातारी आई या नावाने ते प्रसिद्ध आहे मंदिर त्या मंदिरावर तुम्हाला चिमणाचिमणीचा जोडा नेहमीच पाहायला मिळेल आणि मैत्रिणी त्या मंदिराची ख्याती आहे खूप दूरवर पसरलेले का आहे लोकांचा असा विश्वास आहे की त्या मंदिरात जो कोणी जातो त्याला जो कोही काही त्रास असेल जे काही दुःख असेल ते सर्व निघून जाते प्रिय मैत्रिणी एका चिमणाचिमणीने एका म्हाताऱ्या आईला त्यांच्या भक्तीच्या जोरावर अशा प्रकारे जिवंत केलं व जिवंत झाल्यावरती म्हातारी आई लोकांचं कल्याण करू लागली तर मैत्रिणीनो आपल्याला या कथेमार्फत एक शिकवण नक्कीच मिळा मिळते की कधीही आपण कुठल्या दुसऱ्या व्यक्तीवर निर्भर राहू नये मैत्रिणींनो जेव्हापर्यंत ती म्हातारी आई जिवंत होती ते दोन्ही पक्षी म्हातारी आश्रित होते ती म्हातारी आई मेल्यानंतर ते दोन्ही पक्षी तळमळू लागले त्यांना काळजी वाटू लागली की आम्हाला भोजन कुठून मिळेल आणि त्यामुळे त्यांना त्रास होऊ लागला कारण त्यांना सहज आता सहजरित्या अन्न मिळवण्याची सवय लागली होती त्यांना ऐता अन्न मिळवायची आणि खू म्हणूनच कधीही कठीण परिस्थितीसाठी आपण आपल्या नेहमी तयार आपल्याच नेहमी तयार ठेवायला पाहिजे आपण कधीही दुसऱ्यावर निर्भर राहू नये मैत्रिणीं तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहित करा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून आभार श्री स्वामी समर्थन